सेमी 6 मध्ये सामना झाला. सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच सुरेश जाडकर खामगाव यांचा घरचा असा जोमे आणि शंभू. आणि दुसरी सामन्यातली गाडी सागर सेठ खांदवे 3303 लोहगाव पुणे, डॉक्टर प्रसाद पवार अनवडे आणि राहुल पवार अनवडे यांचा भवानी पळाला आणि त्या जोडीला उपसरपंच शुभमन्ना पवार भोईन, सत्यम जायकर भोईन आणि ऋषी पडळकर यांचा या ठिकाणी हरण्या पळाला. हरण्या, भवानी, ओम्या आणि शंभू आजच्या मायणीकरांच्या भव्य दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं एक भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी सांडू मिस्त्री तळेगाव, हिंद केसरी देवाभाई ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सांडू मिस्त्री तळेगाव छत्रपती संभाजीनगर, कमालबाई मोलानी पांगरी यांच्या ठिकाणी देवाभाई पळाला आणि त्या जोडीला गायत्री गोड होडीचा अमोल सेठ जगताप वडगाव हवेली यांचा हरण्या पळाला. हरण्या आणि देवाभाई आजच्या मायणीकरांच्या भव्य देवा मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
आदरणीय सुरेंद्रदादा गुदगे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आजचं हे भव्य दिव्य मायणीकरांचं मैदान आणि याच मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वरून धावली गाडी गुरुदत्त प्रसन्न कुमारी दुर्विका धीरज भांडवलकर, संग्राम बादल ग्रुप सासवड पुणे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ध्रुविका धीरज सेठ भांडवलकर, संग्राम बादल ग्रुप सासवड पुणे याच्या ठिकाणी बादल पळाला. त्या जोडीला समर्थ लेडी फार्म दहिगाव, दहिगावकरांचा पाखऱ्या पळाला. पाखऱ्या आणि बादल आजच्या मायणीकरांच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
जुने आणि पारंपरिक मायणीकरांचं श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं आजचं हे भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वर धावली गाडी कुमारी अम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगाव, निखिल जगताप, सूरज जगताप नेर या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगाव, सूरज जगताप नेर, निखिल जगताप नेर यांचा ब्लॅक टायगर शंभर त्या जोडीला कीर्ती किशोर तोडकर पुसेगाव, पुसेगावकरांचा गावचा घरचा साज पळाला. शंभू आणि शंकर ह्या आजच्या मैदानातील मायणीकरांच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
आदरणीय सुरेंद्रदादा गुदगे साहेब यांच्या संकल्पनेतून श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आजचं हे मायणीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी बडे बाबा प्रसन्न निमसोड मायणी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
बडे बाबा प्रसन्न निमसोड मायणी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. मुकुंद सेठ कोंडाळकर, स्वराज इंडस्ट्रीज वडवाडी बोर यांचा या ठिकाणी संग्राम पळाला आणि त्या जोडीला रजाक पठाण, ईसा ड्रायव्हर हबीब पठाण सोन्या ग्रुप मंजरपूर छत्रपती संभाजीनगर यांचा पुष्पा पळाला. पुष्पा आणि संग्राम आजच्या मायणीकरांच्या भव्य दिव्य मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं आदरणीय सुरेंद्रदादा गुदगे साहेब यांच्या संकल्पनेतून मायणीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील 2 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 3 वरून धरली गाडी आई गावदी प्रसन्न जानू कृष्णा पाटील मांगरूळ अंबरनाथ या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सौभाग्य दुर्मताय माणिक सेठ गायकवाड मथुरा परमाव चिंचाळे बापूश्री आंबेडकर वडकी पुणे आणि कुमार अवतार पवार यांचा या ठिकाणी अर्जुन पळाला. त्या जोडीला लालचंद कुंडलिक सेठ पाटील मांगरूळ अंबरनाथ यांचा या ठिकाणी हरण्या पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र. आजच्या मैदानामध्ये 2 नंबरचे मानकरी.
श्री सिद्धनाथ देवाची यात्रा एक जुनं आणि पारंपरिक एक ऐतिहासिक मैदान. आदरणीय सुरेंद्रदादा गुदगे साहेब यांच्या संकल्पनेतून श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं मायणीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 7 वर नवली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरनाथ जगन फडके बडेबाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. या बैलगाडी क्षेत्रातले एक अजरा अमर नाव, ज्या बैलगाडी मालकांना घाटावरती आज विक्रमी खरेदी होत आहेत. प्रथमतः सुरुवात केली या बैलगाडी क्षेत्रातले एक नामवंत बैलगाडी मालक कोहिनूर हिरा म्हणून ज्या बैलगाडी मालकाची ओळख होती असे स्वर्गीय पंढरनाथ जगन सेठफडके दादा सरकार विगर पनवेल, टायगर गुरुनाथ सेठफडके दादा सरकार विगर पनवेल आणि शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा या ठिकाणी नवीन खरेदी ट्रॅक्टरचा मानकरी सर्जा पळाला. त्या जोडीला मनोहर पाटील करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी फॉर्च्युनरचा मानकरी लखन पळाला. लखन आणि सर्जा आजच्या मायणीकरांच्या भव्य दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.
आदरणीय सागर नरडे भैया बॉस कंपनी कराड पार्ले यांच्याकडून या ठिकाणी सुंदर अशी गाडी पडली दिलीप ड्रायव्हरनं. दिलीप ड्रायव्हरला या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस ऑनलाईन आलं आहे. दिलीप ड्रायव्हर आपला मोबाईल चेक करा.